जुन्याबालभारतीपुस्तकातीलधडा. धड्याचं नाव आहे गोट्याची दिवाळी. लेखक ना धो ताम्हणकर. दिवाळी सुरू झाली. पहाटे सर्वांची स्नाने वेळीच उरकली आणि फराळाची तयारी सुरू झाली. गोट्या सुमास हाका मारून मारून म्हणाला, सुमाताई, केव्हा निघायचं गं? मी वाटेल तेव्हा तयार आहे यायला, सुमा म्हणाली. कुठं स्वारी व्हायची आहे तुमची? मी विचारलं. आहे आमची एक गंमत, असे म्हणून सुमा गोट्याकडे पाहून हसू लागली. फराळाआधीच मुले बाहेर उधळतील या भयाने ती म्हणाली, इतक्यात नाही हं कुणी बाहेर जायचं. ही मी मांडलीच पानं. फराळ होऊ देत आणि मग जा कुणाला कुठं जायचं ते. तिची ही ताकीद ऐकून दोघेही बावरलेले दिसले. त्यांनी गोंधळलेल्या चेहऱ्यांनी एकमेकांकडे पाहिले. काही खुणाही केल्या एकमेकांना. अखेर थोडा ध धीर धरून आणि आवंढी गिळीत गोट्या म्हणाला, वहिनी, आम्हाला फराळ नकोय आज. म्हणजे? ह्याचा रे काय अर्थ? सोन्यासारखी दिवाळी आणि म्हणे फराळ नको? खरंच नको ना वहिनी आम्हाला फराळ, सुमा म्हणाली. शेवटी मी तडजोडीचा मार्ग सुचवला. हे बघा पोरांनो, तिच्या सांगण्याप्रमाणे साऱ्या गोष्टी व्हायला पाहिजेत. तुम्हाला पाहिजे तेवढंच खायचं. इतकंच खाल्लं पाहिजे असा आग्रह तिनं तुम्हाला करायचा नाही. झालं की नाही मग? हं, आणा फराळाची ताटं. आमची फराळाची पंगत बसली. माझे ताट रिकामे होत आले व ते दुसरे वाढप घेऊन आले. पण मुलांनी पाने जशीच्या तशीच असल्याची पाहून ती रागाने म्हणाली, ही रे काय तुमची दळभद्री लक्षणं? रोज खायला खायला म्हणून ओरडता अन आज सोन्यासारखे जिन्नस पुढे वाढले तर तुमची तोंडं शिवलेली आहेत कशी आहेत जशी काही. पण वहिनी, तुम्ही आग्रह करायचा नाही असं ठरलंय आधीच. ठरू दे, मोठा आलाय मला शहाणपण शिकवायला. हं, आटपा झटपट तुमचं. हे झाल्यावर मी दूध आणणार आहे. ते घेतो आम्ही वहिनी, पण फराळाचा आग्रह नका करू. दुपारी खूप जेवायचंय. मला आवडतात म्हणून पाकातल्या पु पुऱ्या करणार आहात ना आज? गोट्या तिची समजूत घालू लागला. अन वहिनी, आम्हाला त्या लाडू, करंज्या नि चकल्या, चिरोटे आज नको असले तरी पुन्हा हवेत. एकदा खाऊ नको म्हणून ते तो पुन्हा पाहिजे, असे सुमा म्हणाली. त्याने माझी उत्सुकता मात्र वाढली. त्यांनी छपवून ठेवलेल्या आमच्या जमतशी या गोष्टींचा काहीतरी संबंध असणार. मी हे ओळखून ओळखले आणि पाहू तरी मुले काय करतायत ते, असे म्हणून मीही स्वस्थ राहिलो. दिवाळीचे चारही दिवस आम्ही मुलांबरोबर मजेत घालवले. आम्ही पत्ते, सोंगट्या वगैरे खेळ खूप खेळलो. फराळाच्या बाबतीत मुलांची उदासीनता सोडली आणि फटाक्यांवर त्यांनी घातलेला बहिष्कार वगळला तर इतर सर्व मुलांप्रमाणेच गोट्या-सुमा दिवाळीच्या आनंदात पूर्णपणे रंगून गेले होते असे म्हणायला हरकत नाही. आम्ही घरचा भाऊबीजेचा समारंभ दुपारीच उरकून घेतला, कारण संध्याकाळी मला माझ्या मावसबहिणीकडे जायचे होते. सुमाने गोट्याला ओवाळले. दर वर्षाप्रमाणे ती गोट्याच्या हातात ओवाळणीसाठी दोनशे रुपये देऊ लागली तेव्हा गोट्या म्हणाला, नको आहेत मला ते रुपये. मी यंदा पाच रुपयांची ओवाळणी घालणार आहे सुमाताईला. माझ्यापाशी आहेत. आमचे विद्याधर गुरुजी लेख लिहितात ना, त्यांच्या लेखाच्या नकला करण्याचं काम त्यांनी मला सांगितलं. नकला केल्याबद्दल त्यांनी मला पाच रुपये दिले. गोट्या स्वतःच्या कमाईची ओवाळणी सुमाला घालणार याचे आम्हाला केवढे कौतुक वाटले. विद्याधर गुरुजींबद्दल आदर वाटला, कारण काम करून कमाई करण्याचे वळण त्यांनी आपल्या शिष्यांना लावले होते. ओवाळणी आणि जेवणाचा समारंभ उरकला. पाच रुपये हातात घेऊन सुमा नुसती नाचत होती. अमळशाने सुमा, गोट्या दोघेही बाहेर गेले आणि मी वामकुक्षीसाठी पलंगावर आडवा झालो. माझे लक्ष सहज भिंतीकडे गेले व मला मुंगळ्यांची रांगच्या रांग वरून खाली उतरताना दिसली. त्यांचा ठावठिकाणा शोधून काढल्यावाचून मला राहावेना. शोधांती मला दिसून आले की माजघराच्या माळ्यावरून हे लुटारू मुंगळे येत आहेत. पण माळ्यावर तरी त्यांनी कशावर डल्ला मारला आहे? शिडी लावून मी माळ्यावर गेलो. मला तेथे काय दिसले? धान्याच्या रिकाम्या डब्यात लाडू, अनारसे, करंज्या असे दिवाळीचे फराळाचे डबे भरलेले. फराळाचे इतके जिन्नस आणि ते ठेवायला अशी अडचणीची जागा! तिलाही हा प्रकार पाहून माझ्याइतकेच नवल वाटले. हे पोरांचे काम आहे हे सहज कळण्यासारखे होते. पण त्यांनी हा खटाटोप कसा आणि कशासाठी केला ह्याचा उलगडा ती आल्याशिवाय कसा होणार होता? पाच वाजून गेले. दोन्ही गरीब मुले आमच्याकडे आली. ती कोण आणि कशासाठी आली आहेत याची मी चौकशी करीत असता आणखी काही मुले आली. पंधरा एक मिनिटात तीस चाळीस मुलामुलींचा जमाव आमच्या इथे जमला.
आम्ही उभयंता नुसते आश्चर्य करीत पाहत उभे राहिलो. थोड्याच वेळात कसलेतरी दोन पुडके घेऊन गोट्या आणि सुमा आले. त्यांच्याबरोबर विद्याधर गुरुजीही आले आणि मग आम्हाला सर्व प्रकाराचा उलगडा झाला. जमलेली मुले म्हणजे गोट्या आणि सुमाचे गरीब खेळगडे. तू दिवाळीस काय गमतीजमती करतोस? तुझ्या आईनं फराळाचं काय काय केलंय? असे सुमाने आपल्या एका गरीब मुलीस शाळेत विचारले त्यावेळी सुमाताई, फराळाचे म्हणजे काय? दिवाळीतसुद्धा चटणी भाकरच खातो आम्ही, असे तिने उत्तर दिले. सुमाला भारी वाईट वाटले आणि ही आपल्या मनाची रुखरुख गोट्याला सांगून ती म्हणाली, आपल्यासारखी दिवाळी त्यांना का मिळू नये रे? या प्रश्नाचं उत्तर गोट्याला एकदम सुचेना. पण ते त्याला विद्याधर गुरुजींच्या लेखाची नक्कल करताना मिळाले. त्यांच्या लेखात एक वाक्य असे होते, श्रीमंत लोक जरुरीपेक्षा अधिक खर्च करतात तर गरिबांना पोटापुरतंही उरत नाही. सर्वांनीच गरजेपुरतं घेण्याची दृष्टी ठेवली तर सर्वांचं समाधान मिळेल. गोट्याला वाटले खरंच, आम्ही घरोघरी जे फराळाचे पदार्थ करतो ते जरुरीपेक्षा कितीतरी अधिक असतात. मुष्टिफंड म्हणून मूठभर धान्य गोळा करून किती संस्था चालतात. आपणही लाडू करंज्यांचा असाच मुष्टिफंड जमवला तर आपले पुष्कळ गरीब खेळगडी पोटभर फराळ करतील. मनात विचार आल्यावर तो अंमलात आणायला गोट्याला वेळ लागत नसे. सुमाला त्याची कल्पना पटली आणि दिवाळी सुरू होताच गावात सुखवस्तू लोकांच्या घरोघरी फिरून दोघांनी खाद्यपदार्थाचे सहा सात डबे जमवले. विद्याधर गुरुजींच्या अध्यक्षतेखाली त्यांच्या खेळगड्यांचा उपहार समारंभ आमच्या घरी साजरा झाला. सुमाने आपल्या भाऊबीजेच्या पाच रुपयांच्या वह्या पेन्सिली आणून त्यांना वाटल्या. समारंभ समारंभ उरकल्यावर ती म्हणाली, तू एवढा खटाटोप केलास त्यापेक्षा मला सांगितलं असतंस तर मी एकटीनंच केला असता की एवढा बेत. पण वहिनी, श्रीमंत लोकांची गैरसोय न होताही गरिबांच्या समाधानाची सोय होते. गुरुजींच्या या म्हणण्यातला पडताळा पाहायचा होता मला. ह्या माझ्या मुष्टिफंडानं खरं ठरलं का नाही ते? गोट्या ह्यावेळी किती समाधानाने हसलेला. त्याच्या डोळ्यातील चमक पाहताना आम्हाला दिवाळीचा खरा आल्हाद वाटत होता. धडा कसा वाटला कमेंटमध्ये नक्की सांगा आणि अशाच प्रकारचे जुन्या बालभारती पुस्तकातील अनेक धडे आपल्या यूट्यूब चॅनलवर टाकलेले आहेत, ते सुद्धा तुम्ही जाऊन बघा. पुन्हा भेटूया अशाच एका छानशा जुन्या धड्यासोबत. Thank you.